नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण कालाष्टमी म्हणजे काय आणि ती कशी साजरी करावी आणि आपल्या घरच्या घरी आपण काळभैरवांची पूजा कशी करायची हे आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मैत्रिणींनो, पौराणिक मान्यतेनुसार कालभैरव हे भगवान शिवाचा पाचवा अवतार होते आणि या दिवशी मा दुर्गेची पूजा करण्याचाही अतिशय शुभयोग असतो. खूप छान असा दिवस असतो. हिंदू कॅलेंडरनुसार कालाष्टमी ही प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या आठव्या दिवशी साजरी केली जाते. शिवशंकराचे रुद्र रूप असलेल्या कालभैरवांची या दिवशी पूजा केली जाते. तर कालभैरवाला काशीचा कोतवाल असं सुद्धा म्हटलं जातं. तर मैत्रिणींनो, कालाष्टमी शुभ आहे का हे आपण आता पहिलं जाणून घेऊया. तर कालाष्टमी दर महिन्याला कृष्ण पक्षात अष्टमी तिथीला येते आणि हा दिवस भगवान काळभैरवांची प्रार्थना करण्यासाठी सर्वात शुभ दिवस असा मानला जातो. कालाष्टमी कशी साजरी करायची? तर कालाष्टमी हा भगवान शिवांच्या भक्तांसाठी महत्त्वाचा असा दिवस आहे. सूर्योदयापासून उठून आपण लवकर स्नान करून घ्यायचं, कालभैरवांची विशेष पूजा करायची आणि तुमच्या सर्व पापांची क्षमा आणि आशीर्वाद मागून घ्यायचा. या दिवशी तुम्ही जीवनामध्ये समृद्धी, आनंद आणि यश मिळण्यासाठी व्रतसुद्धा करू शकता. बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी का काळभैरवांसाठी व्रतसुद्धा करू शकता. आपण कालभैरवाची पूजा का करतो? तर पुराणानुसार अंधकासुर या राक्षसानं एकदा आपली क्षमता विसरून अहंकाराने भगवान शिवांवर हल्ला केला होता आणि त्याला मारण्यासाठी शिवाच्या रक्तातून भैरवांचा जन्म झाला होता. तर कालभैरव हे शिवांचेच रूप आहे, म्हणूनच शिवपूजेपूर्वी भैरवांची सुद्धा पूजा करण्याची बऱ्याच ठिकाणी पद्धत सांगितलेली आहे. बघा, त्यांची पूजा केल्यानं सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते आणि महादेवांचं रुद्र रूप कालभैरव हे तंत्राचे देवता मानण्यात आलेले आहेत. म्हणून तंत्र मंत्रादी साधना सुरळीत होण्यासाठी प्रथम कालभैरवांची पूजा केली जाते आणि कालभैरव भक्तांचे शत्रू आणि संकटांपासून रक्षण करतात. तसंच सर्व शक्तिपीठांमध्ये निश्चितपणे का भैरवांची जागृत मंदिरंसुद्धा तुम्हाला दिसून येतील. बघा, तर भैरव दिवस कोणता? तर कालभैरव जयंती या दिवसाव्यतिरिक्त रविवार, बुधवार आणि गुरुवार हे तीन दिवस भैरवनाथांचे मानले जातात. तर या दिवसामध्ये कोणताही उपाय केला जर तुम्ही तर भैरव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्ताला यश मिळवण्याचा आशीर्वाद देत असतात. म्हणून या तीन दिवसामध्ये तुम्हाला भगवान शिवांची जितकी जास्त तितकी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. मैत्रिणींनो, kalbharav Puja जर तुम्ही घरी करणार असाल तर तुम्हाला मी या ठिकाणी सांगते ती कशी करायची आहे. जर तुम्हाला शक्य नसेल घरी करणं तर तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात सुद्धा जाऊन त्यांची पूजा करू शकता. भैरव अष्टमीला काय करायचं तर कालाष्टमीला भगवान भैरवांना प्रसन्न करण्याचे उपाय म्हणजे कालाष्टमीच्या दिवशी भैरवांच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आणि श्री कालभैरवाष्टकम पाठ करायचा. मनोकामना पूर्ण होईपर्यंत हा उपाय रोज भक्तिभावानं करा आणि मग बघा निश्चितच तुमची मनोकामना पूर्ण होईल. तर कालाष्टमीच्या दिवशी चंदनानं काय करायचं, ओम नमः शिवाय असं लिहायचं. शिवलिंगाला ओम नमः शिवाय असं एकवीस बिल्बपत्र म्हणजेच बेलाचं जे पान असतं त्या पानावरती एकवीस पानं घ्यायची, त्याच्यावरती ओम नमः शिवाय असं चंदनानं लिहायचं आणि ती जी बिल्बपत्र आहेत म्हणजे पानं आहेत बेलांची, ती पानं आपण भगवान भैरवांना अर्पण करायची, भगवान शिवांना अर्पण करायची. भगवान भैरवांचे वाहन मानल्या जाणाऱ्या काळ्या कुत्र्याला खाऊ घालण्यातही काही लोकांचा विश्वास आहे. तुम्ही त्यांना दूध, दही आणि मिठाई खाऊ घालू शकता. जर तुमच्या आसपास कुठेही तुम्हाला काळा कुत्रा दिसला तर या दिवशी न चुकता तुम्ही काळ्या कुत्र्याला यापैकी एखादी तरी गोष्ट खाऊ घालायची आहे. तर हा उपाय केल्याने काय होतं तर भगवान भैरव आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात आणि ब्राह्मणांना अन्न, वस्त्र किंवा पैसे या दिवशी दान करायला विसरायचं नाही मैत्रिणींनो. कालाष्टमीच्या दिवसापासून चाळीस दिवस सतत कालभैरवांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे काय होतं तर भगवान भैरव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. म्हणून आपण जितकं जास्त तितकं तुम्ही दररोज म्हणाल तर दररोज जर तुम्हाला शक्य असेल तर दररोजसुद्धा तुम्ही कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन असा मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता आणि कालभैरवांचं दर्शन घेऊ शकता. भगवान भैरवनाथ कोण आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर भगवान शिवांचा पाचवा अवतार म्हणजेच भैरव, याला भैरवनाथ असं सुद्धा म्हणण्यात येतं बघा. नाथ समाजात त्यांच्या पूजेला विशेष असं महत्त्व आहे आणि सार्वजनिक जीवनात भगवान भैरव, भैरू महाराज, भैरू बाबा किंवा भैरव इत्यादी नावांनी त्यांना ओळखलं जातं.
तर आपल्यापैकी काही जणांना माहीत असेल पण काही जणांना माहिती नसेल, तर मी तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट सांगाय सांगणार आहे, ती म्हणजे भैरवांना दारू का अर्पण केली जाते. तर बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की भैरवांना दारू अर्पण का करतात. तर उज्जैनच्या काळभैरव मंदिरामध्ये मदिरा चढवली जाते. तर कालभैरवांचं हे मंदिर सुमारे सहा हजार वर्ष जुनं असल्याचं मानलं जातं. हे डाव्या मार्गी तांत्रिक मंदिर आहे. म्हणजे वाममार्गाच्या मंदिरात मांस, मद्य, यद्य, चलन असा प्रसाद दिला जातो. प्राचीन काळी काय व्हायचं तर प्राचीन काळी येथे फक्त तांत्रिकांनाच येण्याची परवानगी होती आणि तांत्रिक विधी करत असतात आणि काही विशेष प्रसंगी कालभैरवाला मद्य म्हणजे दारूसुद्धा अर्पण केली जात असे. नंतर हे मंदिर सर्वसामान्यांसाठी खुले करण्यात आले होते, पण बाबा असेच भोग स्वीकारत राहिले. आता तेथे येणारे सर्व पाहुणे बाबांना नक्कीच भोग देतात. मंदिराच्या पुजाऱ्यांप्रमाणेच येथे बाबांनासुद्धा विशेष मंत्राने आमंत्रित केलं जातं आणि मद्य अर्पण केलं जातं बघा, जे ते मोठ्या आनंदाने स्वीकारतात सुद्धा आणि त्यांच्या भक्तांच्या इच्छासुद्धा पूर्ण करतात. मैत्रिणींनो, कालभैरवाच्या मद्यपानामागील रहस्य काय आहे याबद्दल बराच काळ वाद सुरू आहे. पिढ्यानपिढ्या या मंदिराची सेवा करणारे सेवेकरी जे आहेत राजुल महाराज सांगतात की त्यांच्या आजोबांच्या काळात एका ब्रिटिश अधिकाऱ्याने मंदिराची पूर्ण तपासणी करून घेतली होती, पण त्याला काहीही सापडले नाही. त्याने पुतळ्याच्या आजूबाजूचा भागही खोदून घेतला, पण त्याचा काहीही त्याच्या हाताला लागलं नव्हतं. त्यानंतर ते भैरवांचे भक्तही झाले आणि तेव्हापासून येथे देशी दारूचा उच्चार वाईन म्हणून केला जाऊ लागला. तो आजतागायत सुरू आहे. कालभैरवाला मद्य देण्याची प्रथा शतकानुशतकं सुरू आहे आणि ते कधी कसे का सुरू झाले हे कोणालाच.
माहीत नाही. तर मैत्रिणींनो.
या उज्जैनचे जे काळभैरव आहेत ते खरंच दारू पितात का याबद्दल अजूनही शंका प्रत्येकाच्या मनात येत असते. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि या कालाष्टमीच्या दिवशी तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये कालभैरवांची पूजा निश्चितच करायला हवी. यामुळं तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद नक्कीच मिळून जाईल आणि भगवान शिवशंकर तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.